नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही जी आपल्या गोठ्यावर व्यायलेली पाडी होती, जिनं आरमाडाचं पिल्लू दिलं, म्हणजे जी आपल्या गोठ्यावरच तयार झालेली पाडी होती, तिची तुम्हाला सगळी हिस्ट्री माहिती आहे. मी सांगितले किती दिवसाचे, 21 का काहीतरी महिन्याचे, 20 ते 21 महिन्याची आहे ती. तर तिचं एकटीचं हे दूध आहे. तर हे तुम्हाला मी मोजून दाखवतो. तर गोट्यावर तयार केलेली पहिलारू जरी असली तरी ती किती लिटर दूध देते बघा, आणि तुम्ही विकत आणल्यावर किती लिटर दूध देते बघा तुम्ही. हे बघा आता, पहिला रू आहे, गेल्या सोमवारी व्यायले, आज आहे मंगळवार, 9 दिवस झालेले आहेत, बरोबर 9 दिवस झालेले आहेत. भरडा चालू नाही, फक्त ट्रान्झिशन पेंट चालू आहे. वेल्यानंतर सुद्धा 15 दिवस आपण ट्रान्झिशन पेंटच देतो. ट्रान्झिशन पेंट फक्त 2च किलो ट्रान्झिशन पेंट चालू आहे. आपल्याकडं मुरघास नाही, फक्त ज्वारीची वैरण चालू आहे आणि थोडासा त्यामध्ये ऊस, ज्वारीची वैरण, थोडासा ऊस आणि 2 किलो ट्रान्झिशन पेंट, त्याच्यावरती एवढं दूध दिलेलं आहे तिने. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हे 9, म्हणजे थोडस, तर 9 लिटर फुल तिनं दूध दिलेलं आहे. भरडा चालू नाही, आपल्याकडे मुरघास नाही, फक्त वाळलेली आपलं सॉरी हिरवी वैरण आहे ज्वारीची आणि थोडासा ऊस आहे. तर तुम्ही विचार करू शकता, ज्यावेळेस ही 25 एक दिवसाच्या पुढे जाईल, ज्यावेळेस आपण भरडा चालू करल आणि जी दुधाची पेंड आहे, कारगिल 10,000 वगैरे जी दुधाची पेंड आहे ती आपण जेव्हा चालू करू त्यावेळेस ती काय दूध देईल ती तुम्ही विचार करू शकता. त्यावेळेस आपण मी व्हिडिओ बनवून टाकतो. आताचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही म्हणता ना दुसऱ्या कुठल्या तर गायचं तुम्ही काढून ह्या कॅन्डात घातल्याने बसलाय, ठीक आहे. जे 20-21 दिवसांत तुम्हाला तसं वाटलं तर काय म्हणजे नाही, मी काय आता दाखवू शकत नाही. 21 दिवसानंतर किंवा 25 दिवसानंतर जेव्हा मी टाकल तेव्हा तिच्याच मागं कॅन लावून तुम्हाला दाखवतो. तर गोट्यावरती पाड्या तयार केल्याच पाहिजेत. पहिल्यांदा खर्च थोडा जास्त येतो, पण त्याच्याशिवाय गोठा सुधारणार नाही. धन्यवाद.